आपल्या माणसांसाठी मोबाईल, इंटरनेट आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती अगदी आपल्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने समजून सांगायचं काम आम्ही करतोय. नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनल Sahyadri क्रिएटरवर तुमचं मनापासून स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
ChatGPTचा वापर करून आपण आपल्या दुकानाचा फ्लेक्स बनवून त्याच्याकडून घेऊ शकतो. उदाहरणार्थ, मी आता ChatGPTमध्ये एक कपड्यांच्या दुकानाच्या नावाने फ्लेक्स किंवा त्या संदर्भात माहितीपत्रक तयार करण्यासाठी विनंती करत आहे. यामध्ये मी असं लिहिलं आहे की माझ्या दुकानाचं नाव सुंदर असं कपड्यांचं दुकान आहे आणि त्याच्यामध्ये मी 10% सूट देऊन कपड्यांची विक्री करू इच्छित आहे. ChatGPTने याच्यावरती एक सुंदर असा बॅनर बनवून दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एका कपड्याच्या दुकानाला त्याला आवश्यक पद्धतीने आपण कसा बॅनर बनवू शकतो त्या संबंधीची माहिती त्या तयार केलेल्या ड्राफ्टमध्ये आहे. जर समजा मला याचा फ्लेक्स पाहिजे असेल तर मी त्या पद्धतीने पुढील इन्स्ट्रक्शन त्याच्यामध्ये टाकू शकतो की वरील विषयास अनुसरून मला एक फ्लेक्सची इमेज बनवून द्या. तर तेही आपल्याला ChatGPT व्यवस्थित व आपल्या माहितीचा आधार घेत एक छानसा फ्लेक्स तयार करून देऊ शकतो. मी आता इन्स्ट्रक्शन दिली, त्याच्यासाठी इमेज बनवणं चालू आहे. त्यावर इमेज बनवायला थोडा वेळ लागेल. त्यावेळेस तुम्हाला प्रोसेसिंग इमेज असं दाखवेल. तोपर्यंत तुम्ही तुमचे दुसरे काम किंवा ॲप क्लोज करून दुसरे काम करू शकता. वाट पाहायची गरज नाही, कारण की त्याला थोडा जास्त वेळ लागतो. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर तुमची इमेज बनवून तयार होईल. तर पहा की कशा पद्धतीने एक छानशी इमेज आपल्याला ChatGPTने बनवून दिलेली आहे, जिचा वापर आपण प्रिंट काढून आपल्या दुकानासमोर लावण्यासाठी पण करू शकतो. त्याच्यासाठी वेगळी डिझाईन बनवायची तुम्हाला गरज पडत नाही. आणि अशा पद्धतीने वेगवेगळे बॅनर तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या शॉपसाठी, दुकानासाठी, व्यवसायासाठी बनवून घेऊ शकता. तुमचे व्हिजिटिंग कार्ड बनवून घेऊ शकता आणि इत्यादी. ChatGPTचा असा कोणत्याही खर्चाशिवाय होणारा वापर तुम्हाला आवडला असेल तर इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी.